नमस्कार, सतर्क महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत. मी रेखा बेगडे. सर्वप्रथम सर्व नागरिकांना दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपल्याला नवरात्री आणि दसरा सणाचं महत्व कळण्यासाठी आज आपल्या सोबत आहेत शिवसह्याद्री संग्रहालय, शिवसह्याद्री महानाट्य दिग्दर्शक ॲडव्होकेट विनय दाभाडे. यांना त्यांच्या क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या कार्यकर्तृत्व आणि कार्यकर्तृत्वाच्या जोरावर वेगवेगळे पुरस्कार देखील त्यांना मिळालेले आहेत. तर आज आपण त्यांच्याकडून प्रत्यक्षात जाणून घेऊया की नवरात्र आणि दसरा हा सण नक्की कसा साजरा केला जातो किंवा त्याचं महत्व नक्की काय आहे. सर, सर्वप्रथम आमच्या सतर्क महाराष्ट्र या युट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत. तर आमच्या प्रेक्षकांना नक्की आवडेल की बाबा दसरा आणि नवरात्रीचं महत्व काय आहे. तर सर्वप्रथम आपला परिचय द्यावा सर.
नमस्कार, मी ॲडव्होकेट विनय दाभाडे. शिवसह्याद्री महानाट्याच्या मार्फत आपण तळेगाव नगरी आणि मावळच्या पंचक्रोशीतील कलाकारांना घेऊन शिवाजी महाराजांच्या चरित्रावर, संभाजी महाराजांच्या चरित्रावर आणि ऐतिहासिक विषयातल्या अनेक विषयांना हात घालून महानाट्य सादर करीत असतो. या माध्यमातून आपण नवनवीन कलाकारांना तयार करत असतो. आपण नवरात्रीचं महत्व विचारलं तर आपण जर पाहिलं तर आपली जी काही दैवत आहेत त्या प्रत्येकाच्या हातात काही ना काही शस्त्र आहे. म्हणजे काय, ही दैवत ही लढणारी आहेत, वाईट प्रवृत्तींना धडा शिकवणारी आहेत आणि आपली जी काही भक्तमंडळी आहेत त्यांना सुरक्षित करणारी आहेत, संरक्षित करणारी आहेत. तर यांची आराधना आपण या नवरात्रीमध्ये करत असतो. असं म्हटलं जातं की देवीने महिषासूर मर्दिनीचं रूप धारण करून महिषासूर या असुराचा वध केला होता. 9 दिवस हे युद्ध चाललं होतं आणि 9 दिवसानंतर त्याचा पाडाव या देवी मातेनं केला आणि महिषासूर मर्दिनी म्हणून ती जगत विख्यात पावली. असं या नवरात्रीचं महत्व आहे. हाच सण आपण अतिशय आनंदात साजरा करत असतो.
सर, आपण पाहतोय की पूर्वी नवरात्र किंवा दसरा ह्याचं एक वेगळं महत्व होतं आणि आता त्याचं बदललेलं स्वरूप, तर या संदर्भात काय सांगाल?
आता हे बदललेलं स्वरूप जे आहे तर आपण बघत असेल की प्रत्येक गावागावामध्ये दुर्गा माता दौड चालू आहे. का नाही म्हणायचं की आपण सर्वजण संस्कृती राखत आहोत. आज आपली तरुण तरुण मुली, तरुण तरुण आहे, तरुणी आहेत, ही सर्वजण या सकाळी दुर्गा माता दौडमध्ये पूर्ण गावाची प्रदक्षिणा करत असतात. त्या गावामध्ये आई दुर्गा मातेचा असेल, आपली जी काही दैवत आहेत त्यांचा जय जयकार करत असतात, छत्रपती शिवरायांच्या कार्यकर्तृत्वाचा जागर करत असतात. ही नवीन पिढी देखील पुन्हा एकदा एकवटली आहे धर्मकारणासाठी, धर्मजागरणासाठी.
बरोबर सर. त्याचप्रमाणे आपल्याकडे आपल्याला खूप मोठा ऐतिहासिक वारसा आहे आपल्या घराण्याला.
तळेगाव शहराला देखील खूप मोठा ऐतिहासिक वारसा आहे. आपण वेगवेगळ्या शस्त्रांचं इथं पूजन केलेलं मी पाहिलंय. तर त्याच्यामध्ये खूप सगळ्यात जुनी राजा महाराजांच्या काळातली, तर त्यांचं महत्व काय आहे?
ही शस्त्र जे आहेत तर यांनी आपण सुरक्षित राहिलो. आज तुमच्या आमच्या पूर्वजांनी या भुईला रक्ताचा अभिषेक घातला, त्यामुळे आपण हे आजचं स्वातंत्र्य उपभोगत आहोत. हे आयतं मिळालेलं नाहीये. आपल्या माता भगिनींच्या असंख्य कुकुवांच्या बलिदानानं हे स्वराज्य अबाधित राहिलेलं आहे, ते टिकवलेलं आहे. हे स्वराज्याचं सुराज्य करायचं असेल तर आपल्याला इतिहासाचा अभ्यास हा करायला हवा. आपल्या शस्त्रांची माहिती ह्या आपल्याला असायला हवी. ही शस्त्र आहे ना, ही बोलत असतात बरं का, त्यांची भाषा ही फक्त आपल्याला ऐकू यायला हवी. आणि ती जर ऐकू आली ना तर अनेक गोष्टी आपण उलगडू शकू, समाजासमोर मांडू शकू. शिवसह्याद्री महानाट्याच्या माध्यमातून हाच प्रयत्न आम्ही गेले अनेक वर्ष करत आहोत आणि आज याला एक मोठं वलय प्राप्त झालेलं आहे.
सर, आणि तुमच्या माध्यमातून तुम्ही वेगवेगळ्या शाळांमध्ये देखील हे प्रदर्शन भरवत असता, मुलांना देखील त्याबद्दल माहिती मिळत असते. तर हा दसरा जो सण आहे त्याच्याबद्दल आपण काय कशा प्रकारे साजरा केला जातो?
आपल्याकडे एक प्रथा आहे की खंडेनवमीला आपण शस्त्रांचं पूजन करतो आणि दसरा म्हणजे विजयादशमीच्या दिवशी आपण सीमोल्लंघनाला बाहेर पडतो. म्हणजे नवनवीन मुलूक पादाक्रांत करायचं असेल तर ही सर्व मंडळी बाहेर निघतात. आता तसं बघायला गेलं तर आपल्याकडची भाग जो आहे हा महाराष्ट्राचा, तर हा शेतीपूरक भाग आहे. ही मावळी मंडळी जी आहेत ही शेतीकडे लक्ष द्यायची, शेतीत धान्य पिकवायची आणि शेतीत धान्य पिकवल्यानंतर दसरा गणपती झाले, पितृ पंधरवडा झाला आणि हे नवरात्रीचे 9 दिवस. तर नवमीला, खंडेनवमीला म्हणतो आपण ज्याला, त्या दिवशी शस्त्राचं पूजन करायचं आणि खंडेनवमी नंतर दसऱ्याच्या दिवशी त्यांनी विजयादशमी निमित्त सीमोल्लंघन करायचं असतं. म्हणजे नवनवीन मुलखाला पादाक्रांत करायला मोहिमा सुरू करायच्या असतात. असं हे महत्व आहे. आज आपल्याला बघायला सांगायला मला आनंद वाटेल की आपल्या तळेगावला देखील फार मोठी ऐतिहासिक पार्श्वभूमी आहे. आपल्या गावाच्या आजूबाजूला फार मोठी ऐतिहासिक स्थळ आहे. आज सुदैवाने त्याचं पुनरुज्जीवन करायचा आपण सर्वजण प्रयत्न करतोय. आता इथं आपण बघाल की तळेगावात आपल्या शिवशंभू स्मारक उभं राहतंय. तळेगावमध्ये सरसेनापती मोहोळसाहेब दाभाडे यांच्या नावाने ऐतिहासिक कमान उभी राहते. त्याचप्रमाणे आपल्या तळेगाव दाभाडे नगर परिषदेमध्ये मोहोळसाहेब दाभाडे यांचं स्मारक बसवलं जातंय. कुठंतरी पुन्हा एकदा ही जी सगळी मंडळी आहे ना, इतिहासाचा जागर करण्यासाठी एकवटलेली आहे आणि फार आनंद वाटतो की एवढ्या मोठ्या ताकदीनं ही सगळी मंडळी आपला वारसा जतन करण्यासाठी स्वतःला वाहून घेत आहेत. आपण एक उपक्रम करत असतो, मी त्याची देखील माहिती देऊ इच्छितो. आपल्या इथं इंदोरी नजीक किल्ला आहे, सरसेनापती दाभाडे गडी त्याला म्हणतो आपण. त्याच्यामध्ये कडजाई देवीचं देवस्थान आहे. ही कडजाई माता जी आहे तर हिच्या अष्टमीच्या उत्सवाला आपण मागील वर्षीपासून मशाल महोत्सव चालू केलेला आहे. आपल्याकडं भटकंती सह्याद्रीची ही टीम आहे. सह्याद्री प्रतिष्ठान मावळचे सचिनराव शेडगे आहेत, यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर प्रमोद बोराडे असतील त्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आपल्या मावळ तालुक्यातली ही तरुणाई त्या किल्ल्यावरती एकवटते, तिथं दुर्ग संवर्धनाचं कार्य करते आणि पुन्हा एकदा इंदुरीचा किल्ला आपण भविष्यामध्ये एका नव्या रूपात बघू शकतो.
बरोबर.
पण त्या माहिती व्हावी या गोष्टीची म्हणून आपण त्या ठिकाणी मशाल महोत्सव मागील वर्षापासून सुरू केलेला आहे. अनेक तरुण तरुणी असेल, माता भगिनी असेल, त्या ठिकाणी एकत्र येतात, त्या ठिकाणी मशालींचा जागर करतात, तो किल्ला पाहतात, त्या किल्ल्याची माहिती जाणून घेतात आणि कुठल्या ना कुठल्या वारी महिन्यातला ही सगळी मंडळी दुर्ग संवर्धनासाठी तिथे एकत्र जमतात. हा त्यामागचा उद्देश आहे. आपल्या मार्फत मी एक आवाहन करू इच्छितो की आपल्या मार्फत सगळ्या मंडळींना एक आवाहन की पुढील वर्षी पण आम्ही नवरात्रीतल्या अष्टमीला म्हणजे आठव्या दिवशी त्या ठिकाणी पुन्हा एकदा मशाल महोत्सवाचं तिसरं वर्ष सादर करणार आहोत. आपण सर्वांनी नक्की नक्की यायचंय. आपल्याकडे अजून एक आवाहन मी करू इच्छितो की आपल्या पूर्वजांचे अनेक शस्त्र ही घरात किंवा आडगळीत पडलेली असतात, पोलिसांच्या भीतीने म्हणा किंवा बाकी गोष्टींनी म्हणा, तर ह्याची प्रत्येकाला भीती वाटते की अरे आमच्या घरात शस्त्र आहे तर मग ती नेऊन द्यावी, पोलिसांना सांगावं किंवा आमच्याकडे असं असं आहे.
बरोबर. बरोबर.
पण अनेक दुर्मिळ शस्त्र जी आहेत तर ती वारसा म्हणून आपण पुढे आणू शकतो.
बरोबर.
असं जर काय आपल्याला आढळलं तर आम्हाला नक्की सांगा. मी असेल, प्रमोद बोराडे सर असेल, आम्ही त्याचं जतन करतोय. नक्कीच आपल्याकडे जी वस्तू आहे त्याचा सुदैवाने सदुपयोग झाला पाहिजे, कुठलाही दुरुपयोग होता कामा नये. पण जर आडगळीत पडून असतील, कुठेतरी भीतीने ठेवलेले असतील तर ते पुढे आणणं आपलं काम आहे. ते दुर्मिळ वस्तू जर आपण पुढे आणू शकलो तर पुढच्या काळात इतिहासाच्या माध्यमातून त्याला उजाळा मिळेल, एखाद्या संग्रहालय त्यामार्फत आपण उभं करू शकू.
येस.
आणि अनेक गोष्टी प्रयत्न आपण देखील करत आहोत इतिहास पुढे आणण्याचे, त्यामुळे त्याला हे एक माध्यम होईल असं मी आपल्याला आवाहन करू इच्छितो.
आता हे जे आपण म्हणतोय की जे जुन्या वस्तूंचा आपण काही संग्रहालय वगैरे करण्याचा काय मानस आहे का तुमचा?
नक्की मानस आहे संग्रहालय करण्याचा. आता आपण सुरुवात जवळजवळ आपल्याकडं आज शेकडो शस्त्र आहेत जुनी, की ज्याचा आपण संग्रहालयामार्फत हे संचय करतोय, त्याचा विविध वस्तूंचा अभ्यास करतोय, तो मुलांमार्फत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय, विविध शाळांमध्ये त्याची शिबिरं आपण आयोजित करतोय.
बरोबर. बरोबर.
तर त्या माध्यमातून पण मी आपल्याला सांगतो की हे जर संग्रहालय करायचं असेल तर एवढ्या गोष्टी पुरेशा नाहीयेत, त्याच्यात अजून भर पडली पाहिजे.
बरोबर.
आणि मला अभिमान वाटेल प्रत्येकाला किंवा माझ्या घरातली वस्तू त्या संग्रहालयात ठेवलेली, नक्की आपण यासाठी प्रयत्न करणार आहोत.
बरोबर, बरोबर. आणि आपलं तळेगाव आणि मावळला तसा खूप ऐतिहासिक वारसा आहे सगळ्यात जास्त आणि आपण त्या दृष्टीने संवर्धन देखील म्हणजे बाकी इतर शहरांच्या तुलनेत आपण जो सांस्कृतिक वारसा टिकवायचा प्रयत्न करत असतो तो नक्कीच आपल्या तळेगावमध्ये जास्त आहे.
वारसा आहे जास्त.
आता तुम्ही एवढं मोठ्या प्रमाणात कार्य करता, नेहमी बाहेर असता, मग हे कसं आहे ना जबाबदारी म्हणजे तुमच्या सोबत घरच्यांचं किंवा मित्रमंडळींचं कसं सहकार्य असतं तुम्हाला?
तर याच्यात एक मोठी गोष्ट म्हणजे आपलं घर, म्हणजे माझी आई असेल तर आई आमची सरसेनापती उमाबाई दाभाडे पतसंस्थेमध्ये व्हाईस चेअरमन होती, तर सुशिक्षित असल्यामुळे तो वारसाही आम्हाला लाभला.
ओके.
वडील देखील समाजकार्यात अग्रेसर होते. आता दुर्दैवाने वडिलांचं निधन झालं, पण हा शिवसह्याद्रीचा प्रवास जो आहे तो वडील हा एक हाती सांभाळायचे, त्यामुळे मला त्याचं टेन्शन कमी होते. माझे बंधू असतील आनंदराव दाभाडे, संतोष भाऊ दाभाडे असतील, त्याच्यानंतर माझा मित्र जो माझ्याबरोबर सदैव असतो, आपण ज्या ऑफिसमध्ये बसतो आमचं दाभाडे अँड गराडे लिगल असोसिएट्स ऑफिस आहे, आम्ही दोघंही त्या ठिकाणी असतो.
बरोबर. बरोबर.
तर संतोषराव असतील तर ते देखील या कार्यात हिरिरीनं सहभाग घेतात. त्याच्यानंतर आमच्या घरातील माझी पत्नी असेल सोनाली, भाऊ असेल प्रतीक, आमची काव्यश्री असेल, तर ही सगळी मंडळी कसं असतं, घराचं पाठबळ जर आपल्याला असेल तर प्रत्येक गोष्ट आपण यशस्वी करू शकतो.
येस.
तुम्हाला सांगतो, आता तुम्ही मातृशक्ती माझ्यासमोर बसला आहात, आता तुमच्यातही दुर्गा आहे, तर प्रत्येक मातृशक्तीमध्ये एक दुर्गा असते की ज्या आपल्या मुलाच्या मागं, पतीच्या मागं खंबीर उभ्या असते.
बरोबर.
याचं नक्की प्रत्यय मी पावलं पावले घेतो. जे आज आहे ते तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने.
नाही, बरोबर. कारण एकट्याने कुठली गोष्ट शक्य होत नाही.
नाही,
जोपर्यंत तुम्हाला एकमेकांचं सहकार्य नसतं, जोपर्यंत आपल्याला एकीचं बळ खूप मोठं असतं, म्हणजे एकट्याने तुम्ही जे काम करता ते जर तुम्ही समूहाने केलं तर ते खूप मोठ्या प्रमाणात होतं.
नक्की नक्की.
आणि आपण हे जे कार्य करता, आता जे मुलं आहेत म्हणजे त्यांना खरंच ऐतिहासिक माहित नाहीये नक्की आपला वारसा काय आहे, तळेगाव शहर काय आहे, तळेगावाचं नाव नक्की तळेगाव काय पडलं हे पण अजून काही जणांना माहित नाहीये. तर त्याबद्दल तुम्ही थोडक्यात सांगाल का?
आता तळेगाव म्हटलं तर जर आपलं सैन्य निघालं, योद्धे निघाले तर त्यांचा तळ ठोकायच्या जागा असतात. तसंच तळेगाव हे तळ ठोकायची जागा आहे. जरा आपल्याकडला मुंबईच्या बाजूला जायचं असेल, समुद्री लढाया असतील तर सैन्य पुण्यातून निघाल्यानंतर तळेगावी तळ ठोकायचं, कारण मुक्कामाच्या जागा या ठरलेल्या असतात प्रत्येक मुक्कामाच्या जागा.
बरोबर.
तसे अनेक सैन्याचे तळ ह्या तळेगावात पडायचे, म्हणून तळेगावचं नाव हे तळेगाव झालंय. आता भारतचा समज असा असतो की आपल्या गावात तळी जास्त आहे म्हणून तळेगाव असं म्हटलं जातं.
हा, नाही, आपण बऱ्याचदा विचारलं ना तर नाही तर खूप तळे म्हणजे तळे असल्यामुळं कदाचित त्याला तळेगाव शहर म्हणलं जातं.
हा, तळी नाही. हा,
पण सर तुम्ही खूप छान सांगितलं की नक्की सैनिकांचं तळ या ठिकाणी होतं पूर्वी, त्याच्यामुळे आपलं हे तळेगाव शहर पडलं. जर आताचे जे छोटे मुलं आहेत किंवा तरुणाई आहे त्यांना तुम्ही काय सांगू इच्छिता?
त्यांना एक गोष्ट सांगेल मी नक्की, की आज जर आपल्याला हे स्वातंत्र्य अबाधित ठेवायचं असेल तर आपल्याला इतिहासाचा अभ्यास हा करणं गरजेचं आहे. आपल्या पूर्वजांनी जे काही सोसलं त्याची झळ सोसणं गरजेचं आहे. तुम्हाला मिळालं जे स्वातंत्र्य आहे ते कशा पद्धतीने मिळालं, तुमच्या पूर्वजांनी काय केलं याची जाण असणं गरजेचं आहे.
बरोबर.
आणि एक नक्की आपल्याला सांगेल की इतिहास वाचणारी मंडळी इतिहास विसरत नाहीत आणि इतिहास विसरणारी मंडळी कधीही इतिहास घडवत नाहीत. हाही एक इतिहास आहे. त्यामुळे नक्की तरुणाईला मी आवाहन करेल की आपण आपल्या इतिहासाचा अभ्यास करा आणि नक्की तुमच्या आयुष्यात जे जे कार्य तुम्ही करत आहात त्या क्षेत्रात नवा इतिहास घडवा.
कारण आपण पाहतो आता सध्या पाश्चात्य संस्कृतीचं जास्त अनुकरण केलं जातं, त्याच्यामुळे खऱ्या अर्थानं नवरात्र, दसरा किंवा खंडेनवमी म्हणजे या जे सण आहेत ते फक्त एक बाबा तुम्ही एन्जॉयमेंट म्हणून पाहिले जातात, पण जो खरा इतिहास होता त्याचा तो तुम्ही खूप छान प्रकारे आमच्या प्रेक्षकांना सांगितला आणि नवरात्र उत्सवाचं नक्की महत्व काय आहे, ते कशा प्रकारे साजरे केले जातात आणि का साजरे केले जातात हे देखील तुम्ही खूप छान प्रकारे आम्हाला सांगितलं. तुमच्याशी बोलून आम्हाला खरंच खूप छान वाटलं आणि आमच्या प्रेक्षकांनाही खूप छान वाटलेलं आहे. आपण खूप छान माहिती सांगितली, त्याबद्दल सर्वप्रथम तुमचं मनपूर्वक आभार आणि असेच नवनवीन माहिती आम्हाला सांगत चला, जेणेकरून आपण अजून प्रेरणादायी संदेश समाजापर्यंत पोहोचवत जाऊ. अशाच चांगल्या महत्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी सतर्क महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.